घ्या घ्या घ्या. ताई ताई ताई.
हा ग्रुप
सगळ्या कमिटीवर पण एक ग्रुप फोटो.
इकडे बॅनर जवळ घेता का?
साहेब समोर समोर समोर. घ्या घ्या परत घ्या परत.
हे कोणाचं या येणार?
अरे काय झालं?
या.
माझं झालं.
नाही नाही नाही, आपण
आज नाशिकमध्ये सर तुम्ही खरं तर आपण जे उद्या गोंदियाला जाणार होता, पण एकूणच नाराजी आहे या गोष्टीवर अशा पद्धतीची चर्चा आहे.
माझं काही नाराजी वगैरे काही नाही आहे. मगाशी सांगितलं, नाराज अजिबात नाही. मी 91च्या अगोदर पासून महापौर होतो, 85 पासून ध्वजवंदन करीत आलेलो आहे. आता एवढंच आहे की जरा गोंदिया वगैरे फार दूर लांब पडत आहे आणि माझी तब्येत पण तशीच आहे, तर एवढं प्रवास वगैरे करा, कारण ते 2-3 दिवस जाणार. अगोदर नागपूरला जा, मग ते विमान नसते, एकच विमान. म्हणून मग मी सांगितलं की हे दुसऱ्याला कोणाला तरी ते. आणि होते 2-4 मंत्री, त्यांना ध्वजवंदनासाठी ते काम नव्हतं खरं म्हणजे, कारण शहरातलं काम जे मुंबई शहरातलं स्वतः मुख्यमंत्री करतात ध्वजवंदन, आणि लोढा साहेब तिथे पालकमंत्री आहेत, त्यामुळे मग ते रिकामे होते, म्हटलं त्यांना पाठवून दिलं, ते तयार झाले.
आपण नाशिकसाठी मागणी केली होती का?
एवढं
कारण गिरीश भाऊ उद्या ध्वजारोहण.
मी कधीच मागणी वगैरे काही केलेली नाही. संपलं. आता पुढे ते मागे रे, आता नाही. मागे ज्यावेळेला भुसे साहेब झाले ना पालकमंत्री, त्यावेळेला मला ते म्हणाले की तुम्ही धुळे जा. मी म्हटलं होय, धुळे वगैरे काही नाही, राहिलो तर पण नाशिकमध्ये, नाही तर मला पालकमंत्री पाहिजेच असं काही नाही. संपलं. पण तुम्ही कशाला आता तो इश्यू करता? काय संपला विषय हा. आता हे आता इथे चांगल्या बिल्डिंग बनतायत, घरं बनतायत. आता ज्या वेळेला त्याची कुदळ मारली जाईल काय, त्यावेळेला जर पैसे भरले तर तुम्हाला स्वस्तात घरं भेटतील, ती घेऊन टाका ताबडतोब. पत्रकारांसाठी कॉलनी बाबा करून टाका.
करतोय आपण आता.
चला
जागा येतोच आता.
Yes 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 yes.
ठीक आहे, मग चला आता जाऊ.